महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की.
काय सांगाल सर, आज साहेबांच्या वाढदिवस निमित्त शालेय साहित्य वाटप करण्यात आलं.
1961ला छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये आमच्या शाखेची स्थापना श्री शिवाजी हायस्कूल फुकटपुरा या नावाने झाली. तेव्हापासून ते आजपर्यंत या शाळेला फार मोठी उज्ज्वल परंपरा लाभलेली आहे. अर्थकारण, समाजकारण, राजकारण या वेगवेगळे दिग्गज घडवण्याचं काम आमच्या शाळेच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आणि भागवतजी कराड साहेब तसेच संजयजी केनेकर साहेब हे आमच्या शाळेचे विद्यार्थी, यांना आज त्यांचा वाढदिवस, या वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. मुख्याध्यापक, शिवाजी हायस्कूल फुकटपुरा.
नमस्कार, मी वैशाली संजय केनेकर. शिवाजी हायस्कूल शाळेमध्ये आज शालेय शिक्षण वाटप, शालेय म्हणजे ते वस्तू साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज हाती घेतला होता. माननीय आमदार संजयजी केनेकर यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आणि माननीय खासदार श्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ. परंतु माननीय संजय केनेकर साहेब जे आहेत तर त्यांनी वाढदिवस साजरा नाही करायचा असं सांगितलं होतं. म्हणजे त्यांनी ते नाही साजरा करणार आहे, कारण की संभाजीनगर शहर हे पाणी प्रश्नासाठी आपण खूप परेशान आहोत, आपण खूप त्रासात जात आहोत आणि म्हणूनच ते वाढदिवस नाही साजरा नाही करणार आहे. परंतु शालेय साहित्य वाटपाचा एक छोटासा हा कार्यक्रम घेतला, इथे मला बोलवलं. धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार, मी किशोर शितोळे, भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा अध्यक्ष. आज काल आमच्या नेते, आपल्या भारताचे माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांचा वाढदिवस आणि आज विधान परिषदेचे आमचे तरुण तडफदार चळवळीतून उभारलेलं व्यक्तिमत्व संजयजी केनेकर साहेब यांचा वाढदिवस.
आज भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड व आमदार संजयजी केनेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खोकडपुरा येथे शिवाजी हायस्कूल येथे विद्यार्थ्यांसाठी सामाजिक एक उपक्रमाची बांधिलकी म्हणून त्यातून विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शहराचे शहर जिल्हाध्यक्ष किशोरदादा शितोळे उपस्थित होते. तसेच वैशालीताई केनेकर, मुख्याध्यापक आढाव सर, गवळी मॅडम. या ठिकाणी एकच सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची कार्यकर्त्यांना एकच शिकवण असते का वाढदिवस साजरा करत असताना वाढदिवस कशा प्रकारे साजरा करायचा, जे समाजा उपयोगी ज्या गोष्टी आहे. या ठिकाणी आपण केनेकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घाटी इथं भोजनाची व्यवस्था करणार आहे यांच्यासाठी, पेशंटसाठी, त्यांच्या नातेवाईकासाठी, तसेच शालेय साहित्य वाटून एक समाजामध्ये एक संदेश दिलेला आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय केनेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी गोष्टी घडल्या पाहिजे यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला होता.
किती विद्यार्थ्यांना आज वाटप झाले? किती विद्यार्थ्यांना
या ठिकाणी ही जी संख्या आहे आपली विद्यार्थी टोटल या शाळेमध्ये 300 विद्यार्थ्यांना या इथं एक ड्रॉइंग किट वाटण्यात आलेली आहे.
शाळेच्या व्यवस्थापनाने आज भाषणामध्ये मागणी केली, कचऱ्याचा एक प्रश्न आहे आणि लॅपटॉप वाटप करण्याचा.
या ठिकाणी
पातळीवर काय प्रयत्न करणार?
जो कचऱ्याचा प्रश्न जो मांडलेला आहे त्या कॉर्नरला जो, तर या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की आपण आपल्या या प्रभागासाठी 2 कचऱ्याच्या घंटा गाड्या आपण दिलेल्या आहे. तर ह्या ठिकाणी इथले आसपासचे नागरिक नाही टाकत, जे जाणारे येणारे आहे, जे थैल्या घेऊन येत्या, गोण्या घेऊन येत्या, ते इथं कचरा टाकता. निश्चितपणे येणाऱ्या म्हणजे 2 सोमवारच्या दिवशी या ठिकाणी घनकचरा अधिकारी जे आपले आहे त्यांना इथे बोलून, वार्ड अधिकारी यांना बोलून हा प्रश्न आम्ही 8 दिवसाच्या आत तात्काळ मार्गी लावणार आहे.
संगणकाबद्दल
या ठिकाणी मला एक सांगावं वाटतं, आज आपले लाडके आमदार संजयजी केनेकर साहेब शाळेच्या वतीने जी मागणी केण्यात आलेली आहे संगणकाची, निश्चितपणे विधान परिषदचे आमदार साहेब यांच्या निधीमधून या ठिकाणी शाळेला संगणक देण्यात येईल.
चालेल, ओके, धन्यवाद.